नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडियाच्या नवरात्री स्पेशल या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज नवरात्रीचा दुसरा दिवस असून ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. दुर्गा देवींच्या नवदुर्गा स्वरूपांपैकी दुसरे रूप म्हणजे ब्रह्मचारिणी देवी. या देवीला कठोर तपाचे प्रतीक मानले जाते. ब्रह्मचारिणी म्हणजे ब्रह्म अर्थात ज्ञान व तप याचा अभ्यास करणारी, ज्यांनी आयुष्यभर ब्रह्मचर्याचे पालन केले आणि कठोर तपश्चर्या केली. ब्रह्मचारिणी देवीच्या उजव्या हातात अक्षमाळा असून डाव्या हातात कमंडलू आहे. हे दोन्ही तपस्विनीच्या जीवनशैलीचे प्रतीक मानले जाते. देवीने हजारो वर्ष अतिशय कठोर तप करून महादेव शिव शंकराला प्रसन्न केले. त्यांच्या या अद्वितीय तपश्चर्येमुळेच त्यांना ब्रह्मचारिणी हे नाव प्राप्त झाले. या देवीच्या उपासनेने भक्ती, सिद्धी, तप, जप, ज्ञान, वैराग्य, त्याग, संयम आणि धैर्य यांचा आशीर्वाद मिळतो असे मानले जाते. ब्रह्मचारिणी देवी भक्तांना आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवतात आणि त्यांच्या जीवनात स्थैर्य व आत्मविश्वास निर्माण करतात. हिंदू धर्मात नवरात्रीचा सण हा शक्तीची उपासना करण्याचा अत्यंत पवित्र काळ मानला जातो. या 9 दिवसात या उत्सवात प्रत्येक घरात कलश स्थापना करून देवीचे आमंत्रण केले जाते. कलश हे विश्वाचे प्रतीक मानले जाते आणि त्यावर ठेवलेला नारळ हा समृद्धी, शक्ती आणि पावित्र्याचे प्रतीक असतो. शास्त्रानुसार कलशावर नारळ ठेवताना विशिष्ट नियम आणि शुद्धता पाळणे आवश्यक असते, कारण ते देवीच्या मस्तकाचे प्रतीक मानले जाते. नारळ या शब्दाचा अर्थच सौभाग्यशाली निगडीत आहे. मातेला नारळ अर्पण केल्याने आयुष्यात सुख, समृद्धी आणि सौभाग्य प्राप्त होते. या पवित्र कलशात आणि त्यावर ठेवलेल्या नारळामध्ये देवीचे वास्तव्य मानले जाते, ज्यामुळे भक्त आणि देवी यांच्यात थेट आध्यात्मिक संबंध प्रस्थापित होतो. मान्यता आहे की अशा प्रकारे विधिपूर्वक स्थापित केलेल्या कलशामुळे 9 देवींचे आगमन होते. मुंबईच्या शीव कोळीवाडा परिसरात वसलेले हे दुर्गा मंदिर भक्तांच्या श्रद्धेचे महत्त्वाचे केंद्र आहे. मंदिरातील देवी दुर्गेची मूर्ती अत्यंत भव्य आणि आकर्षक आहे. पारंपरिक पोशाखांनी आणि रंगीबेरंगी फुलांनी सजवलेली ही प्रतिमा भक्तांच्या नजरा वेधून घेते. मूर्तीच्या चेहऱ्यावर तेज, करुणा आणि शक्तीचे दर्शन घडते. देवीच्या हातात आयुधे असून ती अज्ञान, अन्याय आणि संकटांवर मात करणारी शक्तिरूपात साकारलेली आहे. मंदिरांचे संपूर्ण वातावरण भक्तिरसात न्हालेलं असतं. विशेषतः नवरात्र उत्सव आणि दुर्गा पूजा यांसारख्या सणांमध्ये येथे हजारो भक्त देवीच्या दर्शनासाठी येतात. या काळात मंदिर दीप, तोरणं आणि फुलांची सजावट आणि भक्तिगीतांनी उजळून निघते.
धुळे येथील आई एकविरा देवी मंदिरात नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. सुमारे 700 वर्षांची प्राचीन परंपरा असलेल्या या मंदिरात खानदेश परिसराची 250 कुळांची कुलस्वामिनी म्हणून ओळखली जाते. दरवर्षी नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. यावर्षी 22 सप्टेंबर ते 6 ऑक्टोबर पर्यंत नवरात्र उत्सव साजरा केला जाणार असून या काळात मंदिर 24 तास खुलं राहणार आहे. दररोज 5 वेळा आरती आयोजित केली जाणार असून भाविकांच्या सुरक्षेसाठी मंदिर परिसरात 35 CCTV कॅमेरे लावण्यात आले आहेत. तसेच शेकडो पोलीस आणि मंदिरांचे स्वयंसेवक तैनात असणार आहेत. धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक तसेच महाराष्ट्र सह गुजरात आणि मध्य प्रदेशहून लाखो भाविक आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी येतात. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये घरोघरी घट पूजनाची परंपरा आहे. या पूजनासाठी ओल्या नारळापासून देवीच्या 9 रूपांचे मुखवटे तयार करण्याची अनोखी आणि पारंपरिक कला उरण तालुक्यातील नागाव गावात आजही जपली जाते. ही कला दिलीप पाटील यांनी आपल्या वडिलांकडून शिकली असून गेल्या 40 वर्षापासून ते ही परंपरा सातत्याने जोपासत आहेत. आज त्यांच्या कलेची चौथी पिढीही हा वारसा पुढे नेत आहे. नारळावर विविध आकार व रूपांद्वारे देवीचे मुखवटे साकारले जातात आणि हे मुखवटे नवरात्रीच्या घटपूजनात वापरले जातात. धार्मिक श्रद्धा, कलात्मकता आणि पारंपरिक वारसाचा संगम असलेली ही कला उरणच्या सांस्कृतिक समृद्धीचं प्रतीक आहे.